सर्वात सुरक्षित मित्राकडे वळणे. तो तुमच्यासाठी कोण आहे? आपल्याला या येशू महायाजकाशी संपर्क साधण्याचा सर्वात सुरक्षित मित्र, त्याला आपल्या कमकुवतपणाची जाणीव आहे, कारण आपण ज्या सर्व परीक्षांचा सामना करतो त्याच सर्व परीक्षांचा त्याने सामना केला आहे. तरीही त्याने पाप केले नाही. म्हणून आपण धैर्याने आपल्या दयाळू परमेश्वराच्या सिंहासनावर येऊया. तिथे आपल्याला त्याची दया मिळते आणि जेव्हा आपल्याला त्याची सर्वात जास्त गरज असते तेव्हा आपल्याला मदत करण्याची कृपा मिळेल. तुम्ही लांबचा पल्ला गाठला आहात का असे तुम्हाला कधी वाटले आहे? आणि कारण तुम्हाला असा एखादा मित्र असावा अशी तुमची इच्छा आहे जो तुम्ही जे काही अनुभवले ते समजू शकेल. आपल्यापैकी प्रत्येकाने अनुभवलेल्या वेदनाबद्दलची सर्वात कठीण गोष्ट म्हणजे ती अनेकदा आपल्याला वेगळे करते. मी तुम्हाला एक कथा सांगतो, खरी कथा कॅटियाबद्दलची. कॅटियाला अनेक गर्भपातांपासून सामोरे जावे लागले होते. 7 बाळांना गमावल्यानंतर तिने अविश्वसनीयपणे एकटेपणा जाणवला. या मुलांना गमावल्याबद्दल आणि आई होण्याच्या स्वप्नाबद्दल ती केवळ शोक करत नव्हती, ती तिच्या मित्रांना आणि कुटुंबाला दुःखाची खोली समजून सांगू शकली नाही. यामुळे तिला एकटेपणा जाणवला. पण चांगली बाजू अशी आहे, बायबल आपल्याला सांगते की कोणीतरी आहे जो समजून घेतो आणि तुमच्या संपूर्ण प्रवासासाठी तिथे राहिला आहे. येशू एक संपूर्ण मानवी जीवन जगला. त्याचा जन्म गरिबीत असलेल्या एका अपमानित मातेकडून जुलमी राजवटीतील राष्ट्रात झाला. त्याने आयुष्यातील आनंद आणि हानी, वेदना, विश्वासघात, अगदी मृत्यू देखील अनुभवला, जेणेकरून तो आपल्या कमकुवतपणा आणि संघर्षामध्ये आपल्याशी सहानुभूती दाखवू शकेल. जेव्हा तुम्ही येशूकडे येता तेव्हा तुम्ही केवळ तुमच्यावर प्रेम करणाऱ्या परिपूर्ण देवाकडे जात नाही आहात, तो तुम्हाला समजून घेणारा एक सहानुभूतीशील परमेश्वर देखील आहे. बायबलच्या हिब्रू पुस्तकात असे म्हटले आहे, येशूला आपल्या दुर्बलता समजतात, कारण आम्ही ज्या परीक्षा दिल्या त्याच सर्व परीक्षांना त्याने तोंड दिले, तरीही त्याने पाप केले नाही. म्हणून आपण धैर्याने आपल्या दयाळू परमेश्वराच्या सिंहासनावर येऊया. तेथे आम्हाला त्याची दया प्राप्त होईल आणि जेव्हा आम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा आम्हाला मदत करण्याची कृपा मिळेल. जिथे नाही तिथे परमेश्वर परिपूर्ण आहेत, त्यामुळे तो आपल्याला मात करण्यात मदत करू शकतो. पण तो दुःखाला जवळून समजून घेतो आणि आपल्या कमकुवतपणाला कोमलतेने प्रतिसाद देतो. आज क्षमा, मदत किंवा त्याच्या जवळीक मागत जसे तुम्ही आहात तसे त्याला शोधण्याचे धैर्य तुम्हाला मिळू द्या. जेव्हा तुम्ही असं करता, तो तुमच्या बरोबरच असेल. तो असा मित्र आहे जो आयुष्यभर तुमच्या बरोबर असेल, तुमची काळजी घेईल, कारण तो तुमच्यावर एवढं प्रेम करतो तुम्ही समजू शकत नाही. परमेश्वर तुमचं भलं करो.